हे बघा सासूबाई, तुम्ही ना आता वाटण्या करूनच टाका. तुमच्या त्या मोठ्या सोनूबरोबर माझं आता एक सेकंदभर सुद्धा पटणार नाही. अहो काय सांगू तुम्हाला, सकाळ धरून मी किती कामं करते. सगळं स्वयंपाक केला, भांडे घासले, फरशा पुसल्या, कपडे धुतले, तिने नाही म्हणून असं एका कामाला हात नाही लावला. मला सांगा कसं पटन तिचं आणि माझं आता? तुम्ही मला आहे ना काहीच सांगू नका, तुम्ही आता लवकरात लवकर वाटण्या करून टाका. हे बघा सासूबाई, मधीच बिधीच काही माहिती नाही मला, पण आता आहे ना हे काय जमणार नाही. तुम्ही आता लवकरात लवकर आहे ना वाटण्या करून टाका. बरं मला सांगा, वाटण्यात ना ते जवळचं शेत आहे ना ते मला देऊन टाका आणि ते लांबचं शेत आहे ना ते त्यांना देऊन टाका. माझं बारीक पोरगं मी घेऊन एवढ्या लांब कुठं जाऊ तिकडं शेतात, मला काही माहिती नाही. ते जवळचं शेत मला देऊन टाका आणि जी काही दूध देते ना ती मला देऊन टाका आणि जी अजून दूध द्यायला जरा लांब आहे ना ती ना ते त्यांना देऊन टाका. कारण माझं बाळ छोटं आहे, मी कुठं दूध आणायला जाऊ सारखं सारखं, मला काही माहिती नाही. हां, आणि ते पलीकडचं घर आहे ना ते मोठ्या मोठ्या खोल्यांच्यावालं, ते मोठ्या खोल्यांच्यावालं मला ते माझ्या पोराला आहे ना ते घर आता कसं इकडे इकडं रांगायला लागतं, खेळायला लागतं. त्यांची पोरं काय आता मोठे झाले, शाळेत जाते, त्यांचं काय आता कुठं पटांगणात खेळते तिकडं. त्यामुळे ते मोठ्या खोल्यावालं घर आहे ना ते मला देऊन टाका. आणि ते आंब्याचं शेत आहे ना ते तिकडचं, तर ते मला देऊन टाका. आणि ते खालचं आहे ना इकडचं ते त्यांना देऊन टाका. काय सांगू तुम्हाला, एक सेकंदभर नाही पटणार आता. अहो पाणी भरायचं काय कामाला हात लावायचा, कशालाच हात लावित नाहीत त्या, कसं काय जमन तुम्हीच सांगा आता. आणि ती पितळाची भांडी आहेत ना ती मला देऊन टाका आणि ते स्टीलचे भांडे ते तिला देऊन टाका. आणि ते आपलं बागायत नाही का, ते बागायत शेत आहे इथलं जवळचं, ते मला द्या. आणि ते जिरायत आहे ना तिकडं डोंगरात आहे बघा, ते ते डोंगरातलं ते त्यांना देऊन टाका.
अगं सगळं त्यांना जर जिरायत दिलं आणि सगळं बागायत जर तुला दिलं तर त्यांनी काय खायचं मग?
काय खाते म्हणजे काय, मग इतकं वर्ष कमावलेलं कुठं ठेवलं? ते काही खाऊ, मला काही माहिती नाही. हा, ते मला बागायती देऊन टाका आणि ते जिरायत त्यांना देऊन टाका. आणि त्यात ना 5 म्हशी आहेत ना, त्यातल्या 3 म्हशी मला द्या आणि 2 म्हशी त्यांना द्या. आणि आपले जे ते शेळ्यांचे आहेत ना, जे बोकडे आहेत ना ते मला द्या आणि ज्या पाठी झाल्यात ना ते त्यांना देऊन टाका.
आता जत्रा जवळ आली म्हणून तुला सगळे बोकडे लागते काय विकायला मग?
हा, ते माझं मी काही करीन. हा, मला माहिती ना कोणी कोणी कुठं कुठं बाहेर पैसे दिलेले आहेत ना, हा ते पैसे आता लवकरात लवकर आणायचे आणि त्याची लवकरात लवकर वाटणी करायची. हा, कोणाला दिले म्हणजे? त्या मोठ्यांच्याच हातात कारभार होता, त्यांनाच विचारा कुठं कुठं पैसे दिले आणि लवकर आणा म्हणा ते. काय पण म्हणा सासूबाई, पण तुम्ही ना त्यांचा लईच लाड केलाय. पहिली सून पहिली सून म्हणून तुम्ही पर डोक्यावर बसून घेतले, त्यामुळे ते कोणत्या कामाला हात लावायला नको म्हणतात. ते पहिलं मला नाही माहिती, पण जशी मी आली ना ते कामाला हातच लावायला नको म्हणत्या. सगळं काम माझ्याकडूनच करून घेत्या, मग मी तरी काय करायचं सांगा. तुम्हाला होत नाही आता, मग त्यामुळे ना आता लवकर वाटण्याच करून टाका. मग मी सांगितलंय ना तसं ठरल्याप्रमाणे करून टाका, कोणाचा वाद नको आणि काहीच नको.
अगं बाई, नुसता तुमचा विचार करून चालन का मला? त्यांचं पण करावं लागेल ना.
आता मस्त इतके वर्ष करत होते ना, मग आता मला काय सांगा आता. हा मी म्हणते तशा करून टाका, काय हो झाल्याच पाहिजेत आता, नाही तर मी चालली बॅग भरून आता माहेरला. करा तुमची कामं तुम्हीच.
No, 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 no.